मंगळवारी सकाळपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यासह कणकवलीत वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये देखील झपाट्यानं वाढ झाली आहे. कणकवली तालुक्यातील जाणवली येथे एका घरावर सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास फणसाच्या झाडाची फांदी घरावर कोसळली. त्यामुळे घरावरील पत्रे आणि घरातील सामानाचं मोठं नुकसान झालंय. घरातील व्यक्तींनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास झोपेत असताना मोठा आवाज झाला म्हणून उठून पाहणी केली तर फणसाच्या झाडाची फांदी घरावर कोसळली होती. घरातील फ्रीज आणि छपरावरील पत्रे देखील मोठ्या प्रमाणात फुटून नुकसान झालं होतं, तर भिंतीला क्रॅक देखील गेले. प्रशासनाला याबाबत माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे या नुकसान भरपाईत प्रशासनाची मदत मिळेल अशी आशा देखील नुकसानग्रस्तांनी व्यक्त केली आहे.
सकाळी सहा वाजता अ, झाड पडलं आणि मम्मी माझी दहा मिनिटाच्या अगोदरच आतमध्ये किचनमध्ये जा जाऊन आली. सुदैवाने तिचा जीव वाचला.
सकाळी ब- सहाच्या सुमारास प्रचंड वादळ होतं आणि त्या वादळाने अ, मा- यांचं झा- मागचं जे झाड होतं त्याची फांदी हे यांच्या घरावरती पडली आणि सगळी घरातली व्यक्ती सगळी निद्रावस्थेत होती. त्यामुळे तो कुणाच्या लक्षात आलं नाही की काय झालं ते. मग ते नंतर सा- बाहेर जेव्हा येऊन बघितले तर त्यांच्या घरावरती फणसाची झाड अ, फांदी पडली होती आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांचे पत्रे, भिंती वगैरे सर्व भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी शासनाकडला किंवा इथल्या स्थानिक पातळीवर जे अ, प्रशासन आहे त्यांना विनंती करतो की त्यांना या यांना थोडीफार मदत म्हणजे म- प्रचंड प्रमाणात मदत करावी अशी विनंती करतो त्यांना.